या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
नमस्कार, मी अर्जुन चव्हाण. आपण पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका आणि राज्यस्तरीय परिस्थितीवर भाष्य केलं आहे. त्यांनी काँग्रेस पक्षासोबतच्या कटू अनुभवाबाबत कार्यकर्त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि पक्षाला भविष्यातील रणनीतीबाबत सविस्तर माहिती दिली आहे. माकपच्या राज्यस्तरीय शिबिराबाबतही यावेळी त्यांनी घोषणा केली आहे. काँग्रेस पक्षाबाबतचा अनुभव आणि कार्यकर्त्यांची नाराजी. आडम यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीत माकपने काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पूर्ण पाठिंबा दिला होता. माकपच्या कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला, सभा घेतल्या आणि त्यांच्या विजयासाठी मेहनत घेतली. या पाठिंब्याच्या बदल्यात काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघ माकपसाठी सोडण्याचे आश्वासन दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने हे आश्वासन पाळलं नाहीये. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेसने स्वतःचा उमेदवार उभा केला. यामुळे माकप कार्यकर्त्यांमध्ये काँग्रेस पक्षाविरुद्ध तीव्र नाराजी निर्माण झाली. आडम मास्तर यांनी स्पष्ट केलं की काँग्रेसचा हा अनुभव अत्यंत वाईट होता आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आगामी निवडणुकीत काँग्रेससोबत आघाडी करू नये. नरसय्या आडम यांनी पुढे सांगितले की सध्याची राजकीय परिस्थिती अत्यंत संकटाची असून भारतीय जनता पक्षाला प्रभावीपणे विरोध करणे ही काळाची गरज बनली आहे. यासाठी माकपला काँग्रेसबाबतचा कटू अनुभव बाजूला ठेवावा लागेल. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या नाराजीला आणि काँग्रेसच्या विश्वासघाताला पचवून माकप आगामी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी सोबत युती करून लढवणार आहे. आडम यांनी याला विष पचवण्याची वेदनादायी भूमिका अशी संबोधला आहे. त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करताना राजकीय परिस्थितीच्या गरजेनुसार हा निर्णय घ्यावा लागत असल्याचे स्पष्ट केलंय. माकपचा ए I M I पक्षाला विरोध नाहीये, मात्र ज्या प्रभागामध्ये माकप आपले उमेदवार उभे करणार आहे तिथे ए I M I ने दावा करू नये अशी माकपची स्पष्ट भूमिका आहे. माकप आगामी निवडणुकीत आम आदमी पक्ष आणि बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेला सोबत घेण्यास उत्सुक आहेत. या पक्षाची युती करून महापालिका निवडणुकीत एकत्रितपणे लढण्याची तयारी आहे. नरसय्या आडम यांनी सांगितलं की माकप महापालिका निवडणुकीसाठी सज्ज आहे. पक्ष आपल्या प्रभागामध्ये मजबूत उमेदवार उभं करेल आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणुकीत यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहील. युतीच्या माध्यमातून भाजपला पराभूत करणे हा मुख्य उद्देश आहे. माजी आमदार नरसय्या आडम यांनी आपल्या निवेदनात काँग्रेस पक्षाविरुद्ध कार्यकर्त्यांच्या नाराजीचा मुद्दा ठळकपणे मांडला. मात्र राजकीय परिस्थितीचा विचार करून महाविकास आघाडीसोबत युती कायम ठेवण्याचा निर्णय माकपने घेतला आहे. तसेच इतर पक्षांशी समन्वय साधून आणि पक्षाच्या सचिवांना मार्गदर्शन करून माकप आगामी महापालिका निवडणुकीत जोमाने उतरणार आहे.
तर मित्रांनो, आडम मास्तर यांची पुन्हा काँग्रेस सोबत जाण्याची भूमिका, A I M I M प्रहार संघटनेला सोबत घेण्याची जी भूमिका त्यांनी घेतली आहे त्यावर महापालिकेत त्यांना यश मिळेल का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.